राजू राजू घाबरू नको, चल चल, जिंकला पाहिजे, आपला नंबर आला पाहिजे. बरं बक्षीस पहिलं नंबर आपलाच.
अरे अरे मार मार मार, हेल्या मार लवकर, दे लवकर कस का, दे लवकर कस का.
राजू मागे नको, मागे नको. अरे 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 काय राजू, अरे अरे काय हेलाय लेखा.
हे हे हेला हेला, अरे काय हेला लेखा, थंडागार व्हायला हा मसाला. हे हेला राजू राजू हे दाब.
चला तवरा करा, तवरा करा, तवरा करा. त्या सरपंच काय घेऊन आला रे गड्या? हा नक्की यानं चिचा आणल्या राजा. हा चिचुनी हा वही येऊन राहिली ना, पहिले चिचुनी पाहिजेच. आणि पहिले ऐकून तर घ्या काय ह्या भानगड त्याची, तर बोलून राहिला ना तो. हा? चला तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलो नवीन नवीन नवीन. अदलोक लय पाहिले तुम्ही नोपट, अदलोक लय पाहिले तुम्ही नोपट. आता पा हेल्याची टक्कर, हेल्याची टक्कर. चला हाय का कोणाजवळ हेला? चला लावा टक्कर, लावा टक्कर. बाप्पा हे काय रे बाप्पा? अरे ओ गड्या, कोणा हेलीची टक्कर रे बाबा? हो बुडोबा, हेल्याची टक्कर ठेवले आपण बाजूच्या गावात. बुडोबा आहे तर जमलं तुमचं तर हेलं या तुमच्याच घेऊन जा ना हेला टक्करसाठी. हो ना बुवा जमलं, पण मग आता काय कसं काय आपण ते. अरे गड्या मग काय पैसे भरायला लागतात की फुकटच आहे? हा बक्षीस गिक्षीस काय त्याचं? फ्री फ्री आहे बुडे बा. हा 1 रुपयाचं काम नाही तरी सांग, बक्षीस 25,000 रुपये आहे टक्करचं बक्षीस, हेले या टक्करचं.
काय गड्या झाबरू ते आबाचा तर मस्त जमलं बुवा हेला या सोनात गोन टक्करला नेते दादा बुढा. म्हणलं लेका बुड्याने बरोबर करेल होतं रे गेम. हा ह्याला पहिलेच घेऊन ठेवला लेकाचा, हे माहित होतं का लेका या टक्कर येईन म्हणून.
बा झटकनी हेल्याची तयारी करायला लागेल आणि डॅनियल घ्यायला लागेल झटकनी. कसं त्या गावात हजर आपण आपला हेला घेऊन टक्कर लायला 25,000 बक्षीस आहे. तसे हे म्हशी लायला येऊन नाही राहिला, धंदा बंद पडेला. ह कसं बी टक्कर मध्ये जिंकला हेला तर 25,000 येतात ना बा. रे बस झाले आता म्हशी लावणं चानच गमायला पुरत नाही. चाल बाबा टक्कर मध्ये जाऊ घेऊन हेला. हा ओ बुडे बा थांबा ना. अरे काय करतो बा थांबून चानच गमवतो का? हा गड हो बुडाचा कोयतच गेला हेले एक गोट काढली तर.
टक्कर नाही करू नका बुड्याले, मग हेल्याची टक्कर आहे ना, तयार नाही करतील का हेल्या आता?
हा दुसरं तिसरं बी बक्षीस असेल ना? भाऊ आहे ना, दुसरं तिसरे बक्षीस आहे, पण ते कमी आहे. पहिलं बक्षीस चांगलं आहे तगडं.
किती घेले येणार आहात मग थोडीसा?
भाऊ लेक तसं काही सांगता येत नाही बा, आता प्रचार चालू आहे बा, आता नाव नोंदणी होईल ता समजीन बा, ते लिस्ट आली ता. आता तर काही सांगू शकत नाही बा. मग निघू काय मी आता भाऊ, झालं शिंदा, कारण की बंद गाव फिरा लागते ना बुवा, पायदळ निघायला लागते बंद गाव, प्रचार झाला पाहिजे ना.
हो हो या या भाऊ या.
चला चला म्हशी लावलो झाला हेला थंडा. आता पा हेल्याची टक्कर अशी हेला तुमच्या जवळ आणा टक्करले, आणा टक्करले, दाखवा तुमच्या हेल्याचा दम, हेल्याचा दम. चला चला सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी.
मारलेलं का बुड्याचं पुरं सरकच झालं गड्या. म्हशी लावता लावता जायचा हाही चानस भेटला बुड्याले हेल्या टक्करचा.
काय चानस सोडतात का? आता जातात बुडे पोयत हो, आता नाव देतात नोंदून. बुडे असा तसा चानस सोडतच नाही. इकडे झाबरू पाहून हा बुडे काय ऐकून राहिले, चाल.
हा लवकर पा काय करून राहिले बुडे, लवकर जा. चला तुमच्यासाठी नवीन खेळ घेऊन आलो आम्ही तुमच्या गावामध्ये नवीन खेळ. चला आता पाहू आपण हेल्याची टक्कर. बस झाला शंकरपट पायनं, बैलाईचा पट झाला बंद. आता आता आली हेल्याची टक्कर. अशी दम तुमच्या हेल्यात तर आणा टक्करसाठी, आणा टक्करसाठी.
मायलेल्या हे तर कधीच ऐकलं नाही हो आपण ना. अरे गळ्या घुसण्या हेल्याची टक्कर तर नवीनच आटा मारवा. हेलेची टक्कर लगा लोक मसाला लावलो, हेले थंडे झाले. आता हे कधी टक्कर कधी काढली रे बा हे नवीन गेम हा? होय खरा आहे की खोटा आहे राजा? हा नाही तर बसा बा आम्हाला चिवते. हेल्याची कुठे टक्कर असते का राजा? आम्ही न अजून नाही पाहिली पा.
पाहिली नाही तुम्ही पण आता पाहून घ्या. हो आता हेल्याची टक्कर ठेल, या लवकर पायाले. अशी हेला तुमच्या गावात तर सांगा हेल्यावाल्याले, या म्हणा घेऊन हेला टक्करसाठी.
हो लाईन हेला राजा माझं 4-5 महिन्याचं आणू का मी टक्करसाठी, चालीन काय?
अरे मोऱ्यासाठी आणतो ते पिलू लाईनो. मोठा हेला असेल तर आण तडसा, मोठ्याच तर हेल्याची गाण फाटते तडसा. असे टर्न मान हेले येतात. टक्कर पाहिली नाही वाटते अजून तू न.
हो लाईना लाईन हेल्याची बी तुम्ही टक्कर ठेवा ना आमच्या गावात, 2-4 आज आमच्या गावात हेले मग आणतो आम्ही. हा लाईना लाईना हेल्याची.
अरे हो गड्या हो, ते लाईनी पिलो फालो घरीच ठेवा. हो मोठा हेला असेल तर आणा. चाल रे गड्या बाबू, चाल बापा, हे काही खरे नाही गड्या भाषा. चला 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 या लवकर तुमचा हेला घेऊन. आता आली हेल्याची टक्कर, हेल्याची टक्कर घ्या सारखं करून.
हेले का भुसण्याले का त्या बापाला हेला घ्यायला लाव ना तू. पाय ना आता हेले टक्कर आणले का पैसे होतात ना वसूल. मी काय म्हणतो तुम्हीच घ्या ना हेले, मा बापाला काल घ्यायला लावता राजा. Mauli bhau तुम्हीच घ्या राजा हेले. हा कसं तुम्हाला जमते बी ते. Shivlal एक्सपर्ट आहे बाबा त्याच्यामध्ये म्हणून. हा असं Shivlal साऱ्या योजना येतात त्याच्या. Shivlal च्या बुड्याचा धंदा हेल्याचा. शिकून जासान ना मग म्हैस कशी लावा लागते हेल्यानं, टक्कर कशी करा लागते. तुम्ही घ्या पहिले. हा बरोबर शिकते माणूस. लग्न झाल्याशिवाय समजते का लेकरं कसे होतात तर? हा मग हेला घेतल्याशिवाय म्हैस कशी लावा लागते समजीन का तुम्हाला? घेऊन टाका तुम्ही हेला आता. हा उगं तो भाऊ Shivlal बेक्षी भावना रे बाबा चबरो जायले का पुढचंच भादर दे. आबाचा तर सरपंच झालं गड्या, हेला गेला त्या आबानं. हा आता म्हशीला आज कामच त्याला टकराच करते बुडा. तुम्ही सर्व होते Mauli bhau, तुम्ही घ्या ना हेला, दुसऱ्या काल सांगून राहिले. हा या पोरेशी बोलणे पुरत रे बापा, हे पोरे बोलणे बोलते. तिकडे सारे भुसणे बुडे ऐकून राहिले पाहू ना. बुडेल सांगून हेले टक्कर आहे म्हणून बुडेल माहित आहे नाही माहित आहे. हा चाल लवकर, चाल बा, चाल चाल लवकर चाल बा, आबाला सांगा लागेल.
चला चला, आम्ही घेऊन आलो तुमच्यासाठी नवीन प्रयोग, नवीन प्रयोग. आता आहे हेल्याची टक्कर, हेल्याची टक्कर. अशी हेला तर आणा टक्करसाठी. पहिलं बक्षीस 25,000 रुपये, दुसरं बक्षीस 21,000 रुपये, तिसरं बक्षीस 18,000 रुपये. चला चला, हाय का हेला कोणाजवळ दम?
बुडबा, हेल्यात जमते राजा तुमचं, टक्कर आहे राजा.
नसते बे, हे फेकतात नुसतं लेका तडीचा हेला नेणं थंडा करून नाही गड्या. ला ला लेका या ना म्हशी तडीचा काय खरं दिसत नाही मुली हे.
थांबा थांबा बुडबा, विचारून त्याले. आहो भाऊ, हे खरं आहे की खोटं आहे बा? खोटं नाही निघलं पाहिजे. आमच्या बुड्या कसं हेला आहे.
अहो भाऊ, एवढा मोठा मी तामझाम करून राहिलो राजा, तुमच्या गावात प्रचार करून राहिलो बा, भोंग्या सहित येईल आहे ना. हा, वळवून राहिलो जोर जोरात, मी खोटा बोलीन का राजा? हो, मला काय भेटणार आहे? अरे आम्ही ना नवीन आता कसं शंकरपट होतात, हा साऱ्या गोष्टी होऊन राहिल्या, मग आपण हेले याच्यात काऊन मागे राहा म्हणून हेल्याची टक्कर ठेवली आम्ही ना. काहीतरी नवीन पाहिजे ना, बैलाचे पट्ट होतच राहतात, पण मग आता हेलेची टक्कर नवीन ठेवलं काम.
मग किती हेले येणार आहेत तडीसा? हेलेची संख्या किती काय?
काही सांगू शकत नाही बा, प्रचार प्रसार चालू आहे. आता फायनल लिस्ट ज्यावेळेस येईल त्यावेळेस सांगितलं जाईल तुम्हाला. हा, तुमच्यात आहे का हेला तर घेऊन या तडीसा.
बरं भाऊ, या या तुम्ही या. हा, पाहतो आम्ही काय आहे ते हेल्याचं.
हा, चला तवरा करा, तवरा करा, लवकर घेऊन या तुमचा हेला टक्करसाठी. चला चला, 25,000ची संधी गमू नका, गमू नका. झाला थंडा हेला, झाला थंडा, म्हशी लावलो. आता करा टक्कर, मग हेल्याची करा आता टक्कर.
हा बुडबा, तुमचं तर आहेतच जमलं राजा, हेल्याची टक्कर आहे बाबा सनात गत. काय राजा, काय तकदीर बाजी आहे राजा तुमचं काम. हा.
अरे गड्या शांताराम, हेला कसा टिकला पाहिजे ना, इकडे दाबून थंडा करेल ना आम्ही त्याले म्हशी लावू लावू. हा कसं संट्या हेला ठेवा लागते ना टक्करसाठी. हा याचा पुरा रस काढेला आहे ना आम्ही ना.
नाही होत ना बुडबा, कुठे टर्न बाण हेले येऊन राहिले थोडीसा. तुमचा हेलाच राजा सातपटनं चांगला आहे. किती खाऊ पिऊ घालता तुम्ही. हा, काही नाही होत, जा घेऊन हेला. 25,000 बक्षीस आहे ना, चानस ना गमू.
सगळ्या गेम नाही फसला पाहिजे बा, याच्या शिंगही मुडतात बरं, कंबळल्या फंबळल्या जर हेला मुडला की नाही लेका म्हशी लायचा कार्यक्रम फसून जाईल. हा काय डबल ह्या का बा 50-60 हजार हेला विकत. हा घोरून बा त्या 25,000 पाहायला जायची आपली आफत होई.
अरे आता कुठे म्हशीला आता सीझन आहे तुम्हाला? कोणत्या म्हशी उलटून राहिल्या आणि धनावून राहिल्या आणि लावता लावून राहिले तुम्ही म्हशी. हा टक्कर आहे कसा चानस येऊन राहिला, 25,000 होऊन राहिले, सारखं करून घ्या.
बरं शांताराम, तू होऊन राहिला ना तसंच करतो आता. बस जा तुम्ही आता मोठाला भेटतो.
<laughs> बुड्याचे जायतीच फल्ले बाबा, हेलेले आलंय काम. हा, पहा मित्र, आता कसे हेले टक्कर होते पुढे. तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा बरं.
काय गडा मुंशीराम गेम हुकला का आपल्याला हेला इकत घ्यायला पुरला असेल का? आता हेल्या टोकरा आल्या. हा फायटिंग ते जुन्या काळात नव्हतं का आपल्या? आपण पाहायला जात जा डबल झालं नाही का सुरू ते? काय रे मुंशीराम घेता पार्टनरशिप मध्ये सहा हेला?
गड्या हेले टिकत नाहीत ना बाबा, मारक ना निघला तर पुरे आतडे बाहेर पाडते माणूस, खलास करते हेला. हेला का बाबा सोपी आहे का बाबा? टक्कर पुरता आणला एखाद्याचा उसना पुसना तरी हेला चाललीन चालीन काय? हा हा आणू सारा भाड्याने एखादा ह्याला भेटीन तर.
अबे हो ते काय एखादी काय गाडी गिडी आहे बा भाड्यानं आणतं तर कोण देते हेल्या भाड्यानं? काही उडत राहिलं का मुंशीराम तुला का तोंडात पडीन दिले का? आपल्याला एकच घ्यायला पुरते हेला जातीन सहाजे 1-2 लाख रुपये, पण याच्यात सरकं होते बा टक्कर मध्ये रे. हा घेता का सहा इकत रे हेला?
गड्या सरकत होते आता पाय त्या बुढीचं तर पुरं सरकं होऊन रे गेम त्याच्या हेला आल्या का, पण तू बी येऊन हेला आल्या का, एकदा म्हशी लागली की का म्हैस गामनच राहायचे डायरेक्ट. हा टक्करमध्ये तर पुरा पॉवरफुल होऊन गेला का तो हेला पुरा, हा ताकदवान हेला आहे तो. ते अजून त्या हेल्याले टक्करचं ट्रेनिंग बी देते. हा बुडे बाबा साऱ्या गावाची बुडे नेतातच ना टक्करमध्ये हेला पाहतो आता.
हावले का बुड्याचं तर पुरं सरक आहे रे का. हा आपण बसलो का माशा मारत घेऊन ना देणार का. हा आपल्याला की नाही घ्यायला पुरला असता रे बा हेला का, असाच असंच काहीतरी गेम करायला पुरला असता आपल्याला. हा धंदाचा धंदा होऊन राहिला का द्यायचा. हो आणि आता टक्कर आली तर बक्षीसही जिंकतील ना का.
तर हेला आत गळ्या बुडे आपल्या गावातल्या मसाला फसाडा बिलकुल नाही, मसाईकडे तोंडही नाही पाहते आता. हा मसाला तिकडे दुसऱ्या गावाला न्यायला लागते ना आपल्याला लायले आता. आता बुडे टक्कर आणि हेला टक्कर हेला.
माहीत बा त्या बुड्याचं बुड्याला जाणवलं का दुसरा हेला ना ते बुड्डे लय बेकार आजरा गेला ते बुडे दोन्ही बी. हा बेजा चापलूस ते.
बरं गड्या पाहू बरं बुडे काय करून राहिले तर बुडे हेले तयारी चालू आहे का माहीतच नाही अजून बुडे येले की बा अशी हेले हेले टक्कर आहे म्हणून.
चाल बरं चाल
त्याच्या मसाला पडला आता मसाला. म्हणजे लायला याला भेटत नाही आता, यायले टक्कर चालला याला बुड्याला. आता काही खरं नाही यायले.
रे हो, टिंग टिंग आहे चालला रे का बडबड कर.
त्या पोऱ्या नान लागो तो बताल पोऱ्या.
बाबा आता हे टक्कर कशी होते तर. हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा बरं मित्र.
बाबू तुला म्हणून मी माग तो सांड घेऊ नको, तू हेला घे. आता हेला कामात आला नसता का बाबू? टक्कर घ्या. हा खपाखप नोटा कमवल्या असत्या आपण आणि मसाले लावल्या गेल्या असत्या. त्या बुडेचा धंदा नसता झाला. पण तू म्हटलं ऐकत नाही ना, तू तू हे शानपणा शिकवतो तुम्हाला. काय राजा हो तुम्ही बाबा कसे करत राहता हो? काय घेऊन बसले तुम्ही त्या हेल्याचं टक्कर फक्कर आपल्याला काही घेणं देणं नाही. हा मुळतात त्याच्या हेले मरतात राजा, ते काय खरं आहे का ते? काय बाबा तुम्ही काही काढत राहता राजा हो? ते झामलटा असेच पैसे वसूल होतात ना हेल्याचे. कुकडे जायचं काम नाही बाबू, पण तुले कुठे अक्कल आहे अजून धंदा करायची? हा तुला का गाया वागून दूध काढत जाय निकत जाय पाणी टाकू टाकू. हा हा पाय ना आयता पैसा येऊन राहिला ना. त्याच्या काही डोकं खाऊ नका माया, आणि घेणं असेल तर धावा घ्या, त्या पेटीत पैसे पडेल घेऊन जा. हा आणि ह्याला इकत घेऊन ये, मा डोक्याला काही बाम लावू नका घेणं देणं. हा लावली किरकिरी.
काय रे गड्या हो, काय दोघं आपले काय भांडण चालू आहे?
बाबा कंदील बुडे बा सांगा आता मा पोराला म्हणून मी पहिलेच हेला घे गड आपल्या घरी कसं मसाला यायला कामात पडते आणि आलं गेलं तर टक्करले कामात पडते. सांगा बरं आता टक्कर आहे आपल्या गावाच्या बाजूला, आता हेला आता सारखं झालं असतं की माय 5-25 हजाराचं.
गड्या खरंच सारखं झालं असतं ते. हो आता तुझ्या हेला असता तर तुझा मसाला बी आहेत मग गाई बी आहेत, तुला हेला पाहिजेच बा, घेऊन टाकणार एखादा हेला काय मागे पुढे पाहून राहिला.
माहित आहे का बुडे बा हेल्याचं किती मेंटेनन्स आहे? त्याला ढेप खाऊ घालायला लागते, त्याला रोज म्हशी पाहिजे, नाहीतर मग तो आपल्यावर बोकांडे सुरकांडे तो हेला. काय माहित आहे तुम्हाला अजून? हा.
काही होत नाही बुडे बा. हा कसा हा मा पोऱ्या शिल्लकानं ऐकतच नाही मामातला. हा याचीच हानते, हा पाणी घोडीच पिटालते याची. हो हा पोऱ्या यानं कोणतीच गोष्ट माही अदलोक ऐकली नाही. आता लय पुढे असता हा, बस ते हा दूध काढत ते आणि पाणी टाकत त्या दुधात. बाबा काही डोकं खाऊ नका, तुम्हाला घेणं असेल तर जा ते पेटीत पैसे पडले घ्या. हो मा भेजा काही खाऊ नका तुम्ही, सुद्धा सांगायला तर आपलं ऐकत नाही तुम्ही.
गळे होत्या सळे हेल्यासाठी कालेच मस्ती येऊन राहिले, गाव भांडणं करून राहिले. घेणं देणं आहे ना आपल्या गावात त्या हं डॅनीचा हेला आहे ना, पाहून आता त्याचं काय होते, तो मूर्ती की जिंकते तो हेला तर. हं एवढे काले वय वय करून राहिले, घेणं देणं दोघं आपल्या गरम होऊन राहिले.
वा तुम्हाला काही अजून हेल्यातला अनुभव नाही, ढोऱ्यातला अनुभव नाही ना. मला अनुभव आहे ना, मला एक्सपिरियन्स आहे ना पुरा. मला माहिती आहे कुठे सरकं होते आणि कुठे नाही तर. हा मा पोऱ्या ऐकत नाही साहेब, पुरा बोगस पोऱ्या माय.
भाऊ कर भाऊ, त्या मतानं कर रे भाऊ, तुला काय करणार चांग्याचं वांगव तर तू तुझ्या मतानं कर भाऊ, मला काही घेणं देणं नाही. हेला घ्या की म्हैस घ्या की बोकडे घ्या, हा कोणाची टक्कर लावा भाऊ तिकडे, कशी करा तिकडे, काही घेणं देणं नाही आपल्याला. टक्कर आणि फक्कर लावणं का आपल्या कामात काय काही करत राहा नाही काही बयाड्यावानी उताले हो तुमच्या शेंडीत, हा काही कामाची नाही तुम्ही.
बापा तो सगळे बुडाई तुम्हाला भाषण देऊन गेला राजा. हो काय माणसं आहे तुम्ही, काही करत राहता राजा. देऊ दे, मला काहीच फरक पडत नाही दादा. हो मला हेला घेणार म्हणजे घेणार, हेल्याची तर टक्कर लाईनच बाबू. हो हे तर जीत आहे आपली. हो हो, हारलो तर चालेल पण हेला तर इकत आणतोच मी आता.
जो बाबू तुझे काम बंद होतं रे, उन्हाळा लागला तापासून आता तू यासाठी नवीन काम आलं बाबू टक्करच कसं साध्य जो रे बापा. हा वक्तार कसं, हा दगा नको करजो, जिंकलो पाहिजे आपण. हो टक्कर जिंकलो पाहिजे बरं राजू.
हाव हाव राजू, आता कसं आमच्या मतलं ऐक बाबू, हा कसं टक्कर जिंकला पाहिजे. आज लोक आता तुला महिना झाले मसाला काही भेटून नाही राहिल्या, तर कसं आता पुरी तुझी झिरो कुठे टक्करमध्ये.
गड्या डॅनी आपल्या हेला दम पुरीन की नाही गड्या टक्कर मध्ये, कसं टक्कर मध्ये कसं हेले शिकवले येतात ना, आपला हेला काही शिकवेल नाही आपण, आपल्या हेल्याला फक्त एकच शिकवेल आहे आपण. हा तर मग आता कसं करशील?
नाही आपला हेला आपल्याला गरम करा लागेल फुल एक नंबर. हा पाय ना तो आता कसा गरम करतो मी त्याला, तो माझा आयडिया आहे ना.
कसा करशील गरम? ह तो म्हणजे तपला पाहिजे ना तो चांगला. हा
ते म्हसाळ्याच्या बरोबर फोटो नेतो मी. हा इकडे तिकडे बयकला तो, इकडे तिकडे पाय केलं हेल्या ना की फोटो दाखवला की निघला पळत हेला. हा असं हेला गरम करा लागेल आपल्याला. हा म्हशीचे फोटो दाखवून त्याला आता टक्कर अशी जिंकणार. हो हेले अंगावर नाच बिरोबर चोपड चापड कर पूर हेलेले. हा हा अंगार झाला पाहिजे हेला आपल्या आता.
तू काही टेन्शन न घेऊ बापा, खोबऱ्या तेलान मालिश करू तुम्ही हेल्याची, फक्त कसं टक्कर जिंकला पाहिजे आपला हेला की झालं.
काय बुडे बा झालं सारखं तुमचं तर आता हेले टक्कर या. हा, पुरा माल साठणार आता तर.
आता सरक रे हो काल्या वानाच्या काचं सरक झालं.
अदलक मसाला लायात सारखं केलं, आता हेले टक्कर आहे त्याच्यातही सारखं होईल आता. बाप्पा चोपड चापड आणि बाप्पा खोबऱ्याचं तेल लावणार हेलेले. <laughs> काही आहे राजा, काही मालिश करतो आता तर.
अरे जाऊ दे रे डॅनी, त्या पोरे नांद लागू, ते पोरे मजा घेतात, जाऊ दे ना, त्याच्या कुठं नांदी लागला बे.
काही करायला जा ना, हे गावातले पोरे तोंड घालेले येतातच. हा सांग, आमच्या हेल्या जर दीड झाली तर मग काय करा आम्ही? हा काय झालं आमच्या हेल्या रातोरात तरी? हो काही गरज होती का आमच्या वाडग्या द्यायची?
बुडबा, आम्ही काल एडिट करा राजू हो तुमच्या हेले राजू. तुमचा हेला तर आमचा हेला, गावाची शान आहे आपल्या हेला. हा, ठीक, टक्कर मध्ये जिंकला तर कोणाचं नाव घेईन, आपल्या गावाचं निघीन की नाही?
बोलून राहिला रे तू, आपल्या गावाची शान आहे आपला हेला लेका, आणि तू त्या पोरेला बोलून राहिला. हो या रे गोड हो, या हेल्याला चोपड चापड करू करू आपल्याला ट्रेन करणार हा हेला हा टक्करसाठी.
बाबा बुडबा, आम्ही तुम्हाला मदत करायला राजा आणि तुम्ही आमच्यावर उलटे सारखे होता राजा. काय बाबा, हा हा स्वभाव बदलावा तुम्ही. कसं हे बरोबर नाही तुमचं वागणं.
अरे बा, जो तो येते आमचीच टिंगल टवाळाच करते नरगळ्या, म्हणून जीवार येते, म्हणून बोलतो गळ्या मी, नाही तर मा मनी माणशी काही नसते गळ्या. हं, आता गावातून निघलो मी तर चार लोकांनी ठोकलं मला, हेला आता सारखं झालो, हेला आता सारखं झालं. मग याच्या कोणत्या बेंबेऊन गेलो मी तर म्हणतो तुम्ही घ्या ना बाबा एक सांगून चार चार हेले वागवा ना, तुमच्या गांडीत दम असेल तर या हेल्याला खाऊ पिऊ घालायचा. हा ते नाही करत आणि टोकतात आम्हाला.
जाऊ दे रे डॅनी, गरम नको हो. लोकांचे गाणे बी बोलते, बोन तोंड बी बोलते, काही खरे नसतात लोक. मित्र, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि उर्वरित भाग आपण उद्या बघणार आहोत. हा हेल्याची टक्कर. तर कसं चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं, आणि आपल्या मित्रांना सुद्धा व्हिडिओ पाठवा.
किरण.